नमस्कार. भटक्या कुत्र्याबद्दल अत्यंत भयानक अशी आकडेवारी समोर आलेली आहे. एका सर्वेनुसार महाराष्ट्रात रोज जवळजवळ तीन हजार पाचशे जणांना भटक्या कुत्र्यांनी चावा घेतलेला आहे. तीन हजार पाचशे हा आकडा रोजचा आहे. त्यामुळे प्रशासनही खळबळून जागे झाले आहे. भटक्या कुत्र्यांची संख्या प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे. महाराष्ट्र राज्यात जवळजवळ चाळीस लाख भटकी कुत्रे आढळून आलेली आहेत. गल्लीच्या चौका चौकात, शाळेजवळ, कचरा कोंडाळ्याजवळ, बाजारपेठेत दहा ते पंधरा कुत्री नेहमी घोळकी करून फिरत असलेली दिसतात. ही कुत्री वृद्ध, लहान मुले, महिला यांच्यावर अचानकपणे धावत येऊन चावा घेतात. बरीच लहान मुले आई वडील ओरडतील या भीतीने घडलेली घटना घरी सांगत नाहीत. त्यामुळे अनेक लहान मुलांचा मृत्यू झालेला आहे. नाईट ड्युटीला जाणाऱ्या कामगारांच्याही मागे ही भटकी कुत्री मागे लागून चावा घेतात. तर काही कुत्री अचानकपणे गाडीच्या आडवी आल्यामुळे बरेच अपघात होऊन दुर्घटना घडते. अशा या मोकाटपणे फिरणाऱ्या कुत्र्यावर प्रतिबंध आणणे फार गरजेचे आहे. लोकांचे लचके तोडण्यामध्ये महाराष्ट्र राज्याचा तिसरा क्रमांक आहे. मोकाट कुत्र्यामुळे अपघाताचे प्रमाण आणि मृत्यूचे प्रमाण फार वाढलेले आहे. तज्ज्ञांच्या मते कुत्री चावू नये यासाठी काही काळजी घेणे महत्त्वाचे आहे. कुत्री मागे लागल्यास पळू नये, जाग्यावरच थांबावे आणि भुंकणाऱ्या कुत्र्याकडे पाहून स्वतः जोराने ओरडावे. थोडेही मागे न जाता त्याच्यावरच अटॅक करण्याच्या पोझिशनमध्ये उभे राहावे, म्हणजे कुत्रे तुमच्यावर अटॅक करणार नाही. आता तेथून हळूहळू सुरक्षित ठिकाणी जावे. लहान मुलांना शक्यतो एकटे रस्त्यावर जाऊ देऊ नये. त्यांच्याबरोबर एक मोठी व्यक्ती असणे महत्त्वाचे आहे. लहान मुलांना घरी शिक्षण दिले पाहिजे. विनाकारण भटक्या कुत्र्यांची कळ काढू नये. दुचाकीच्या मागे कुत्रे लागले तर दुचाकी ही जाग्यावरच थांबवावी, पण त्यातूनही वाहन पळवण्याचा प्रयत्न केला तर त्यातून कुत्री पायाचा चावा घेऊ शकतात. आता आपण कुत्री चावल्यावर काय काळजी घ्यावी हे पाहू. रस्त्यात कुत्रे चावले तर प्रथम स्वच्छ पाण्याने व साबणाने जखम धुवावी आणि त्यानंतर दवाखान्यात जाऊन डॉक्टरांच्या सल्ल्याने रेबीजची लस घेणे आवश्यक आहे. पिटबुल आणि रॉटविलर यासारखी अतिशय घातक अशी कुत्री काही श्वानप्रेमीकडून घरामध्ये पाळली जातात. त्यांच्यावर सरकारने काही नियम लादले पाहिजेत, जसे की ही कुत्री पब्लिक एरियामध्ये फिरायला घेऊन येऊ नये आणि जर घेऊन आलेच तर त्या कुत्र्यांना मास्क घालणे बंधनकारक असावे. कारण ही कुत्री इतकी भयानक असतात की एखाद्या मोठ्या जनावरांनाही सोडत नाहीत. आम्ही दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.